5 सप्टेंबर आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. याच दिवशी शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. पण या शिक्षक दिनाचा इतिहास आहे तरी काय? चला पाहूया. नमस्कार, मी अमोल आणि तुम्ही पाहताय Curious Marathi. 5 September 1888ला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. हे एक उत्तम शिक्षक होते. त्यांनी त्यांच्या वयाचे 40 वर्ष अध्यापनात घालवले. डॉक्टर सर्वपल्ली शिक्षकांच्या योगदानासाठी अत्यंत प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं. शिक्षक म्हणजे आहे तरी काय? ज्याच्याकडे शील, क्षमा आणि कला यांचा त्रिवेणी संगम आहे तो म्हणजे शिक्षक. याच शिक्षक दिनाचा इतिहास म्हणजे एकदा डॉक्टर सर्वपल्लीचे विद्यार्थी व त्यांच्या मित्रांनी त्यांचा बर्थडे साजरा करण्याची इच्छा सादर केली. त्यावर त्यांनी सांगितले, माझा जन्मदिवस वेगळा साजरा करण्याऐवजी शिक्षक दिन म्हणून साजरा झाला तर मला अभिमान वाटेल. तेव्हापासूनच म्हणजेच 1962 पासून हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा होऊ लागला. पुढे 1962 साली ते भारताचे पहिले व्हाईस प्रेसिडेंट झाले. त्यांना तब्बल 27 वेळा नोबेल पुरस्काराने नामांकन मिळाले आहे. 1954मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले आणि 1962ला ते भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. अशा या महान शिक्षकासाठी एक लाईक आणि कमेंट नक्की करा आणि तुमच्या क्युरियस मराठीला सबस्क्राईब नक्की करा.